राम राम मंडळी, तर आज बेत होता व्हाईट सॉस पास्त्याचा. पाणी घेतलं, गरम केलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, मीठ टाकलं, उकळी आली की त्याच्यामध्ये पास्ता ॲड केला. पास्ता मस्तपैकी शिजवून घेतला आणि गाळून घेतला, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि पास्ता निथळायला ठेवला. मग काय, मार्केटमध्ये व्हाईट सॉस पास्ताची पावडर येते, त्याच्यामध्ये दूध मिक्स केलं आणि व्यवस्थित पातळ केवढं पाहिजे त्या पद्धतीने केलं. तेल घेतलं, तेलामध्ये तेल गरम केलं आणि तेलामध्ये छोटासा चॉप्ड लसूण टाकला. त्यानंतर तो छान फ्राय होऊन दिला आणि फ्राय झाला की तेलामध्ये सगळ्यात पहिले टाकली शिमला मिर्च. शिमला मिर्च पण व्यवस्थित हलवून घेतली, गाजर टाकलं, ते पण व्यवस्थित हलवून घेतलं, मग कांदा टाकला आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं, थोडंसं शिजवून दिलं. त्याच्यामध्ये कॉर्न टाकलं, कॉर्न टाकल्यानंतर ते पण छान मस्तपैकी परतून दिलं आणि मीठ टाकलं. ऑलरेडी आपण पास्ता उकळताना मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्या अंदाजानुसार टाकायचं. आणि व्हाईट सॉस जे तयार केलेलं होतं ते टाकून घेतलं. हे व्हाईट सॉस घरी पण तयार करता येतं, ते मी एक दिवस करून दाखवेल. आणि शिजलेला जो पास्ता होता तो ॲड केला, छान असं मस्तपैकी मिक्स करून घेतला. त्याच्यामध्ये तुम्ही ब्लॅक पेपर टाकू शकता, रेड चिली फ्लेक्स टाकू शकता. आणि मी मस्तपैकी व्यवस्थित त्याला वाफवून घेतला आणि वाफवून झाल्यानंतर हे बघा, छान असा टेस्टी असा पास्ता रेडी झालेला आहे, व्हाईट सॉस पास्ता. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसा झालेला आहे.